आपण रोजचं आयुष्य जगताना नकळत मनाने, वाणीने किंवा शरीराने काही ना काही चुका करतो. एखादं वाईट बोलणं, एखादं चुकीचं कृत्य किंवा मनात आलेले नकारात्मक विचार, हे सगळं पापाच्या स्वरूपात जमा होतं आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर नकळत होतो. साधू संत, ज्ञानी लोक देखील म्हणतात, माणूस आहे तोवर अपराध होणारच, पण त्यातून मुक्त होण्याचा एक विलक्षण आणि सोपा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय भगवान श्रीरामाच्या पवित्र भूमीशी जोडलेला आहे. रामेश्वर मंदिर तमिळनाडूमध्ये आहे आणि त्याच्यापासून अवघ्या 18 किलोमीटरवर एक पवित्र तीर्थ आहे धनुष्यकोटी. भक्तांनो, हेच ते स्थान आहे जिथून प्रभू श्रीरामांनी समुद्रावरती रामसेतू बांधायला सुरुवात केली होती. म्हणून या भूमीला अपार पवित्रत्व लाभलं आहे. या तीर्थाचं स्मरण केल्याने आयुष्यभरात नकळत झालेली पापं नष्ट होत असतात. तर आपल्याला हा प्रश्न पडला असेल की हे आपल्याला कसं करायचं आहे. फार सोपं आहे. रोज रात्री झोपण्याआधी किंवा सायंकाळी प्रार्थना करताना 3 वेळा मनापासून या तीर्थाचं नाव घ्या. धनुष्यकोटी, धनुष्यकोटी, धनुष्यकोटी. विश्वास ठेवा, दिवसभर नकळत झालेले सगळे अपराध क्षणात नष्ट होतात. मनाला एक वेगळी शांतता लाभते आणि झोप पण शांत लागते आणि प्रसन्न लागते. पण भक्तांनो, लक्षात ठेवा, या नावाचा जप करून आपण जाणीवपूर्वक पाप करायचं नाही. हे फक्त नकळत झालेल्या चुका दूर करण्यासाठी आहे. जो मनापासून श्रद्धेने या नावाचं स्मरण करतो त्याचं जीवन नक्कीच पवित्र होतं आणि प्रभू श्रीरामांची कृपा त्यांच्यावरती सदैव राहते. म्हणूनच आजपासूनच हा छोटासा उपाय करून बघा. धनुष्यकोटी या तीर्थाचं नाव 3दा घ्या आणि मन, वाणी, कृती स्वच्छ करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम, रघुवीर समर्थ.